नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खरड छाटणीमध्ये खरड छाटणी केल्यानंतर सूक्ष्मघड निर्मिती चांगली करत असताना आपल्याला कोणते पाच मुद्दे लक्षात त्या ठिकाणी ठेवायचे, जेणेकरून पहिल्या छाटणीनंतर आपल्याला जे शंभर दिवस काम करायचं आहे, खरड छाटणीनंतर पहिल्या शंभर दिवसातील कामकाज चांगल्या सूक्ष्मघड निर्मितीसाठी किती चांगलं असू शकतं त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, एक तेरा चौदा दिवस झालेले आहेत खरड छाटणी करून. कुठंतरी या ठिकाणी जर तुम्ही बघितलं फुटी निघायला लागलेल्या आहेत. डोळा म्हणजे बाग जुनी आहे, नवी बाग असेल तर त्या ठिकाणी लवकर फुटी निघतात. पण या वर्षीचा जर विचार केला, जर तुम्हाला गोडीबार छाटणीमधील खर्च कमी करायचा आहे, चांगल्या दर्जाचे द्राक्ष आपल्या बागेमध्ये आणायचे, व्हरायटी कुठलीही असू द्या, चांगल्या दर्जाचा माल आपल्या बागेमध्ये गोडीबार छाटणीत जर आणायचा असेल, घड जिरू नये म्हणून खर्च कमी करायचा असेल, फुगवणीसाठी कमी पिजार वापरायचे असतील आणि चांगले त्या ठिकाणी द्राक्ष बाजारात जर पाठवायचे असतील आणि त्याचा उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल, तर ज्याला आपण द्राक्ष शेतीचा पाया ज्याला म्हणतो ती खरड छाटणी खूप महत्त्वाची आहे. आणि तिथंच शेतकरी, मी गेल्या अनेक वर्षापासून बघतोय, मी स्वतः देखील गेल्या वीस बावीस वर्षापूर्वी स्वतःची द्राक्षबाग करत असताना चार पाच वर्षे हाच विचार करायचो की माल येईल तेव्हा आपण चांगलं काम करू. पण माल चांगला येण्यासाठी खरड छाटणीत काम करणं किती गरजेचं आहे हे ज्या वेळेस माझ्या लक्षात आलं त्या तोपर्यंत बरंचसं त्या ठिकाणी माझे चार पाच वर्षे वाया गेले होते. कर्ज बाजार असेल, हे बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये आहे, तो भाग बोलण्याचा नाहीये. परंतु आपल्याला काय करायचंय, खरड छाटणीनंतर बाग जशी आपल्याला चांगल्या पद्धतीने एकसारख्या फुटी कशा आणता येतील, एकसारख्या फुटी आणल्यानंतर पेऱ्यातील अंतर आपल्याला कसं कमी ठेवता येईल, विरळणीचं महत्त्व त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जो आपल्या मनामध्ये किंवा आपल्या डोक्यामध्ये शेणखत माझ्या बागेला टाकलं गेलं पाहिजे का, कुठला बेसल डोस टाकला गेला पाहिजे, आणि त्याचप्रमाणे बाग आपली खाली झाल्यानंतर विश्रांतीनंतर आपण बाग किती दिवसात छाटली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे तिसरा एक महत्त्वाचं कारण आहे की माझ्याकडे पाणी कमी आहे आणि यावर्षी तर तापमान खूप वाढणार आहे, मग मी काय केलं पाहिजे. त्याच्यासाठी मित्रांनो, खरड छाटणीनंतर एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी आपल्याला जे काही बेसल डोस असेल, पाण्याचं प्रमाण असेल, त्याचप्रमाणे वरतून आपण एक बारा ते अठरा दिवसापर्यंत काय फवारणी केली पाहिजे जेणेकरून एकसारखी फूट आपल्याला मिळेल. आणि त्याचप्रमाणे वाढलेल्या तापमानात सूक्ष्मघड निर्मितीला अडचण न येऊ देता आपल्याला ते तापमान मेंटेन करण्यासाठी कुठल्या सीवीडचा वापर करायचा आहे, कुठल्या दोन फवारण्या एक्स्ट्रा आपल्याला करून घ्यायच्या आहे, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचा हा व्हिडिओ असेल. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कल असतो की जर आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर केला तर बाग एकसारखी फुटून येते आणि खरड छाटणीच्या अगोदर इथेलचा वापर, इथेफॉनचा वापर केला तरी बाग एकसारखी फुटून येते. हे गैरसमज हे गैरसमज डोक्यातून जर जोपर्यंत तुमच्या जात नाही तोपर्यंत द्राक्ष शेतीमध्ये तुम्ही तग धरणार नाही आणि चांगला नफा तुम्हाला मिळणार नाही.
तो मुद्दा आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. बाग छाटली, आता आपण छाटणीनंतर ह्या काड्या इथं बोधावर टाकून घेतल्या. आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी इथं ऊसाचा पाचटचं असेल, तुमच्याकडं भूस असेल, भुसा असेल, मका असेल, काय असेल ते मल्चिंग थोडंफार तुम्ही त्या ठिकाणी टेम्परेचर तापमान मेंटेन करण्यासाठी करू शकतात. त्याचप्रमाणे अशा एकसारख्या फुटी जर आपल्याला बाग छाटल्यानंतर बाग छाटल्यानंतर आपल्याला हे जे डोळे आहेत हे लवकर हे डोळे असा म्हणजे आपल्याला सोळा सतरा अठरा दिवसाला इथं उडद्याचा प्रादुर्भाव होईल, तिथं कीटकनाशकची फवारणी. आणि ही स्टेज ही स्टेज कुठंतरी बागेमध्ये कुठंतरी बागेमध्ये दहा पाच टक्के दिसते. त्यावेळेस दुपारच्या वेळेस दुपारी एक ते चारच्या दरम्यान एकरी एक हजार लिटर पाण्यातून सलग दोन दिवस एक किलो युरिया घेऊन चांगली गच्च ओलांडे चेंब होईपर्यंत फवारणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर तीन चार दिवसांनी तुम्हाला पहिला उडद्यासाठी कीटकनाशकचा स्प्रे करत असताना अल्फामेथ्रिन दीडशे मिली बावीस टीन दोनशे ग्रॅम आणि त्याच दरम्यान जमिनीतून तुम्ही पाणी देत असताना काय ॲप्लिकेशन गेलं पाहिजे. जमिनीतून आपल्याला त्या ठिकाणी एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम. आता तुम्ही सांगाल का प्लॅटिनम माझं स्वतःचंच प्रॉडक्ट आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतोय वापरू नका, काही गरज नाहीये, पण ज्याला ज्याला गरज आहे, ज्याचा फायदा होऊ शकतो त्याने बिंदास त्या ठिकाणी वापरलं गेलं पाहिजे. त्याच्यासोबत तुम्हाला दहा किलो कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे. बाग एकसारखी फुटून येते, पंचवीस अठ्ठावीस तीस दिवसाच्या दरम्यान पहिली विरळणी केली पाहिजे. आपल्याला काडी संख्या किती ठेवायची, आपल्या झाडावर नऊ बाय पाचला जर आपल्याला बत्तीस ते अडतीस काडी ठेवायची, बत्तीस ते अडतीस काडी ठेवत असताना त्या ठिकाणी व्यवस्थित पहिली विरळणी करून घ्या, कारण बाग ज्यावेळेस अठ्ठावीस तीस दिवसाला फुटून येते आणि त्यानंतर देखील परत फुटी येत राहतात, म्हणून दोन वेळा विरळणी करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस सबकेन करतो त्यावेळेस परत एकदा विरळणी करणं गरजेचं आहे. सबकेन किती पानावर आणि का करावी याचा एक व्हिडिओ वेगळा मी देईलच. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असा आहे की खरड छाटणीमध्ये जर सूक्ष्मघड निर्मिती चांगली करायची असेल तर एकसारख्या फुटी मिळाल्याच पाहिजे आणि त्यासाठी शेणखतच पाहिजे किंवा खूप सारे खतं पाहिजे, खूप पाणी पाहिजे, हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. एक डोळा ठेवून खरड छाटणी करून घ्या. छाटणी केल्यानंतर जर बाग तुमची पाच वर्षाच्या पुढची असेल तर अजिबात त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामेट ज्याला आपण पेस्ट म्हणतो त्याचा वापर करू नका. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार ते पाच तास पाणी द्या. त्या पाण्यासोबत एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार ते पाच किलोपर्यंत अकरा चौवेचाळीस अकरा किंवा तेरा चाळीस तेरा किंवा अकरा चौवेचाळीस अकरा यापैकी कुठलं एक खत पाच किलो देऊन घ्या. त्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी डावणी मिल्डू असेल, कुठले स्पोर आपल्याकडं बुरशीनाशक म्हणजे जे फंगस आपल्या बागेमध्ये असेल ते जाण्यासाठी चांगलं गच्च खोड ओलांडे चुना मोरचूद सल्फर, चुना इन्स्टंट घ्या पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्या. जो मिलीबगचा त्रास आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये होतो, ज्या ज्या शेतकऱ्यांना त्रास होतो त्या शेतकऱ्यांनी दहा अकरा बारा तेरा दिवसापर्यंत खोड खोड ओलांडे गच्च त्या ठिकाणी धुवून घ्यायचे. एकरी हजार ते बाराशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटर पाण्यातून मेटाबीट पाचशे मिली, नुवान शंभर ते दीडशे मिली किंवा क्लोरो शंभर मिली. एक्सपोर्टचं काम असेल तरी क्लोरो घ्या. डिटेक्शन शंभर टक्के येणार नाही, पण त्यासाठी सातत्याने पुढं कसं काम करायचं ते देखील महत्त्वाचं असेल. आता तुम्ही खोड ओलांडे धुवून घेतले, कुठंतरी फुटी, एखादी कवळ्या फुटी, कवळी काडी त्या ठिकाणी फुटायला लागते. तेरा चौदा पंधरा सोळावा सतरावा दिवस असेल त्या ठिकाणी तुम्हाला दोन दिवस एकरी एक एक हजार लिटर पाण्यातून एक किलो युरिया दुपारी एक ते चारच्या दरम्यान आणि त्याच दरम्यान ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचं. जशी बाग फुटून यायला सुरुवात झाली, डोळे बाहेर यायला सुरुवात झाली, त्यावेळेस अल्फामेथ्रिन दीडशे मिली आणि बावीस टीन दोनशे ग्रॅम. आणि त्याच दरम्यान तुम्हाला ज्या कवळ्या फुटी बाहेर येत आहे आणि तापमान वाढलेलं आहे, ते तापमान वेलीमधील मेंटेन करण्यासाठी चांगल्या सीवीडचा वापर करत असताना तुम्ही ग्रीन कव्हर, वरद बायोटेकचं ग्रीन कव्हर किंवा त्या ठिकाणी कुठलंही चांगलं सीवीड दोनशे लिटरला पाचशे मिली घेऊन फवारणी करू शकता. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी करा. विरळणी कशी करायची, एक आणि दोन, त्यानंतर सबकेन कशी करायची आणि कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त तापमानामध्ये चांगली सूक्ष्मघड निर्मिती कशी करायची तो देखील व्हिडिओ लवकरच येईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.